नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण आणि गावागावात गटबाजीमुळे पेच असा शीर्षकाचं या ठिकाणी एक ट्रेनिंग शिक्षकांची निवड ठरते डोकेदुखी या सदराखालील महत्त्वाची बातमी पाहत आहोत. ही बातमी सर्वच ठिकाणी सारखीच लागू पडते, त्या दिशानेच त्या नियमानुसारच आपण आणि त्या महत्त्वाच्या बाबी लक्षात घेऊन आपण या ठिकाणी ह्या बातमीची निवड केलेली आहे. या ठिकाणी बघा, ट्रेनिंग शिक्षकांची निवड ठरते डोकेदुखी अशा आशयाची ही बातमी आपण पाहत आहोत. हे बीडवरून ही बातमी छापलेली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रत्येक गावात सुशिक्षित उमेदवारांची ट्रेनिंग शिक्षक म्हणून निवड करण्याचे शासनाने आदेश दिले आहे. त्यानुसार जिल्ह्यातील प्रत्येक शाळेत एका ट्रेनिंग शिक्षकाची निवड करण्याचे आदेश स्थानिक प्रशासनाकडून देण्यात आले आहेत. परंतु या निवडी थेट मुख्याध्यापकांना करायच्या आहेत. बघा, आदेश शासनाने दिले आहे, कोणाला दिले आहे? मुख्याध्यापकांना, की तुम्ही तुमच्या शाळेमध्ये ट्रेनिंग शिक्षकांची निवड करा. म्हणून या ठिकाणी सांगितलं की या निवडी थेट मुख्याध्यापकांना करायच्या असल्याने त्यांची डोकेदुखी वाढली असून गावागावात आरोप प्रत्यारोप वाद भांडणे होत असून काही मुख्याध्यापक तर रजेवर गेले आहेत. ओके, गाव पातळीवरील गटबाजीमुळे गुणवत्ताही फिकी पडत असल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिकाऊ प्रशिक्षणार्थीची थेट निवड करण्याच्या सूचना मुख्याध्यापकांना देण्यात आल्या आहेत. थेट निवड करण्याच्या सूचना मुख्याध्यापकांना देण्यात आल्या आहेत. या योजनेची माहिती मिळाल्याने अनेक सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी अर्ज करीत आहेत, तर काही ठिकाणी शिबिरांचे आयोजन करून कागदपत्रे मागविले आहेत. काही शाळांमध्ये आलेल्या अर्जाची छाननी करून सर्वात जास्त शिक्षण घेतलेल्या पात्र उमेदवारांची निवडही करण्यात आली, तर काही ठिकाणी केवळ सोपस्कार पार पडून निवडी करण्यात आल्या. परंतु गेल्या काही दिवसापासून या निवडीवरून गावोगावात राजकारण होत असून एकाची निवड केली तर दुसरा नाराज, यामुळे मुख्याध्यापकावर निशाणा साधून तक्रारी केल्या जात आहेत. काही ठिकाणी गावातील राजकीय गट मुख्याध्यापकावर दबाव टाकून निवडीसाठी शिफारस करीत आहे. त्यामुळे निवड केली किंवा नाही केली तरी आरोपाचे धनी होण्याची वेळ मुख्याध्यापकावर आली आहे. तर अशा आशयाची ही बातमी आहे आणि डोकेदुखीच आहे. निवड पद्धतीमुळे अडचणी, कारण का मुख्यमंत्री युवादूत योजनेअंतर्गत अर्ज मागविण्यापासून निवडीपर्यंतची रचना जशी आखली आहे त्याप्रमाणेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ट्रेनिंग शिक्षक निवडीची पद्धतसुद्धा राबवण्याची गरज आहे, असे या ठिकाणी यांचं म्हणणं आहे. तर हा व्हिडिओ तुमच्या फायद्यासाठी होता. आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.